Preview, preview.
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी पदविका अभ्यासक्रमात प्रवेश घेऊन आपले जीवन यशस्वी करावे, किशोर जैन. भाएसो येथील सुविधा केंद्राच्या उद्घाटनप्रसंगी केले आवाहन. नागोठणे रोशन पत्की. येथील शहरामध्ये असलेल्या पॉलिटेक्निकमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना सुविधा केंद्राची मदत व्हावी तसेच तंत्रनिकेतनला प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी शासकीय आदेशान्वये नागोठणे येथे कॅम्प प्रवेशासाठी वेलशेत येथील भारती एज्युकेशन सोसायटीच्या S S O S P polytechnic येथे पदविका अभ्यासक्रमाच्या नोंदणीसाठी सुविधा केंद्राचे उद्घाटन भारती एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक माननीय श्री किशोरजी जैन सर यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी येथील पॉलिटेक्निकमध्ये पदविका अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेऊन आपले जीवन यशस्वी करण्याचे आवाहन किशोर जैन यांनी केले. केंद्र उद्घाटन प्रसंगी किशोर जैन यांनी सांगितले की सदरील सुविधा केंद्रामार्फत डिप्लोमा इंजिनिअरिंग प्रवेशाबाबत विद्यार्थ्यांना, पालकांना मार्गदर्शन केले जात आहे. येथील दोन हजार नऊ पासून चालू झालेल्या डिप्लोमा कॉलेजमधून दोन हजार पाचशे विद्यार्थी चांगल्या मार्काने उत्तीर्ण झाले असून दोन हजार दोनशे विद्यार्थी विविध ठिकाणी चांगल्या पदावर कार्यरत आहेत. तसेच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी येथील कॉलेजमध्ये शिक्षण घेत नोकरीत व व्यवसायात प्रावीण्य मिळवले आहे. या आपल्या सुविधा केंद्रांचा लाभ घेत येथील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी व्यवसायाभिमुख असलेल्या या अभ्यासक्रमात प्रवेश घेऊन आपले जीवन यशस्वी करण्याचे आवाहन शेवटी किशोर जैन यांनी केले. सदरील सुविधा केंद्राला कॉलेजचे सीईओ कार्तिक जैन यांचेही यावेळी मोलाचे मार्गदर्शन लाभत असून केंद्र अधिकारी प्राध्यापक ज्योती पालवे, प्राध्यापक नीलम पाटील, प्राध्यापक सुनील दर्डे हेही मार्गदर्शनासाठी उपस्थित आहेत. केंद्र नोंदणीकरिता प्राध्यापक श्वेता थळे, प्राध्यापक कुणाल पाटील, प्राध्यापक विश्रांती पेडवी, प्राध्यापक समर्थ कोंडगुळी कार्यरत आहेत. तसेच कागदपत्र पडताळणीसाठी महेश जांभेकर व आदिती नागोठणेकर उपस्थित असून अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी सव्वीस शून्य एक अठरा सत्याहत्तर या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले. नागोठणे तसेच अलिबाग, पेण, रोहा विभागातील विद्यार्थी व पालकांना जवळ अर्ज भरण्याची सोय होईल या दृष्टीने सुविधा केंद्र चालू करण्यात आले असून सुविधा केंद्राच्या माध्यमातून वीस मे ते सोळा जून दरम्यान प्रथम वर्षाचे अर्ज भरावयाचे आहेत. तसेच थेट द्वितीय वर्ष प्रवेश प्रक्रियेचे अर्ज देखील यावेळी भरून देण्यात येतील. पात्र विद्यार्थ्यांनी येताना दहावी अथवा बारावी मार्कशीट, शाळा सोडल्याचा दाखला घेऊन यावे असे आवाहन भारती एज्युकेशन सोसायटी विद्यासंकुलन नागोठणेचे सीईओ कार्तिक जैन यांनी केले.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.